आंबेगाव तालुक्यातील म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी एक दुःखद घटना घडलेली आहे. म्हाळुंगे पडवळ या ठिकाणी असणाऱ्या सईदवाडी या गावामध्ये असणाऱ्या दीपक सईद यांचा ट्रॅक्टर खाली दबून मृत्यू झाला आहे. दीपक सईद हे सकाळी शेतामध्ये ट्रॅक्टर रोटर चालू असताना ट्रॅक्टर पलटी होऊन त्याखाली दबून दीपक सईद यांचा मृत्यू झाला आहे. दीपक सईद यांचं वय 41 वर्ष होतं. त्यांच्या मागे त्यांची पत्नी, दोन मुलं, आई वडील आणि बहीण असा परिवार आहे. मात्र म्हाळुंगे पडवळ गावामध्ये मोठी शोककळा पसरली आहे. ट्रॅक्टर शेत रोटरण्यासाठी हा शेतामध्ये आला होता आणि त्यामध्ये हा ट्रॅक्टर पलटी झाला. पलटी झाल्यानंतर आजूबाजूचे ग्रामस्थ जमा झाले. मात्र सरकारी दवाखान्यामध्ये आणल्यानंतर त्यांना या ठिकाणी आल्यानंतर डॉक्टरने मयत घोषित केले आहे. उपजिल्हा रुग्णालय मंचर या ठिकाणी म्हाळुंगे पडवळचे ग्रामस्थ हे मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झालेले आहेत. संपूर्ण म्हाळुंगे पडवळ गावावरती शोककळा पसरले आहे. आपण या अपघाताबद्दल अधिकची माहिती घेऊया. 10:30 वाजेच्या दरम्यान घडली होती. त्यानंतर दीपक सईद यांना मंचर या ठिकाणी असणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणण्यात आलं. मात्र या ठिकाणी उपचार दरम्यान त्यांचा मृत्यू झाला असं सांगण्यात आलं. आता 12 वाजे द बारा आता 12 वाजलेले आहेत. पूर्ण म्हाळुंगे पडवळचे ग्रामस्थ या ठिकाणी जमलेले आहेत. पूर्ण गावावरती शोककळा आहे. कशा पद्धतीने अपघात झाला याबद्दल आपण आपल्यासोबत या ठिकाणचे असणारे बाबाजी चासकर आहेत, सामाजिक कार्यकर्ते. आपण त्यांना विचारू. चासकर साहेब, नमस्कार. ही जी घटना झाली, ही जी काय कशी झाली आणि काय सांगण्याबद्दल?
सकाळी 10:30च्या सुमारास आमच्या म्हाळुंगे पडवळ गावातील सैदवाडीमध्ये एका शेतकरी दीपक सईद म्हणून त्याचा दुर्दैवाने ट्रॅक्टरच्या खाली दबून मृत्यू झाला आणि अत्यंत हुनहुनणारी पोरगा गेल्याने सैदवाडी असेल, आमचं म्हाळुंगे पडवळ ग्रामस्थ असतील आणि असा दुर्दैवी ट्रॅक्टरखाली दबून मृत्यू झाला, याबद्दल सगळे ग्रामस्थ हळहळ व्यक्त करीत आहेत आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थ जमले आहेत. तर दीपकच्या मृत्यूबद्दल सांगण्यापेक्षा एक तरुण मुलाचा, तरुण शेतकऱ्याचा या ट्रॅक्टरखाली दबून मृत्यू झाला एवढंच मी सांगू शकतो.
नक्कीच ह्या तरुण शेतकऱ्याचा ट्रॅक्टर शेतामध्ये रोटरायला आल्यानंतर ट्रॅक्टर खाली या ठिकाणी दीपक सईद याचे नातेवाईक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ काय घटना कशी झाली?
घटना त्याची तिथं 2-3 वावरं आहेत, अशी उताराला आहेत, अशी 1, 2, 3 असे टप्पे आहेत. आणि त्या ठिकाणी 2 वावरं त्याची रोटरली होती आणि ट्रॅक्टर उभा होता. ट्रॅक्टर उभा होता आणि ड्रायव्हर काहीतरी खाली गेला होता आणि तो त्याचीच वावरं रोटरत असल्यामुळे तो ट्रॅक्टरवरती बाजूला बसला होता आणि तेवढ्यात तो ट्रॅक्टर पलटी झाला. पाऊस आला होता, उतारालाच होता तो, पलटी झाला आणि त्याच्या खाली तो सापडला गेला.
की आता हा जो दीपक सईद आहे याच्या मागे कुटुंबात कोण कोण आहे, काय सांगाल?
त्याचे कुटुंब म्हणजे त्याचे पहिली गोष्ट म्हणजे त्याचे वडील अंध आहेत, आई मोलमजुरी करते, पत्नी आहे, दोन लहान लहान मुलं आहेत आणि त्याचा एक गोठा त्यांनी आत्ता तयार केला होता नुकताच, म्हणजे एक वर्षभर झाला असेल. अतिशय काबड कष्टाने तो त्यात लक्ष घालत होता, कुटुंबाचा चरितार्थ चालवत होता आणि त्या कुटुंबात कमावणारा एकमेव माणूस आहे आणि दोन लहान मुले आहेत, पत्नी आहे. आता प्रश्न आहे का त्या कुटुंबाने पुढं करायचं काय? इतकी वाईट परिस्थिती आहे. कोणत्याही शेतकऱ्यावरती, कोणत्याही माणसावरती इतकी वाईट परिस्थिती येऊ नये, हा दुर्दैवाचा घाला आहे.
मुलांचं वय किती आहे?
मुलं एक असेल काहीतरी 9 वर्षाचा आणि एक असेल एक 6 वर्षाच्या दरम्यान असेल.
आता आपली जी सरकारला, प्रशासनाला काय मागणी आहे?
आमची प्रशासनाला हेच मागणी आहे का शेतकऱ्याच्या जीवनामध्ये वारंवार अशा घटना घडतात, कोणताही शेतकरी असो, पण त्यावेळेला शेतकऱ्याला काहीतरी सुरक्षा कवच असलं पाहिजे आणि ते सरकारने त्या शेतकऱ्यासाठी दिलं पाहिजे, जेणेकरून त्याचं कुटुंब रस्त्यावरती येणार नाही, मुलंबाळं उघडी पडणार नाही. किमान अशा परिस्थितीमध्ये थोडेफार आर्थिक सहाय्य त्यांना मिळालं तर कुटुंबाला तेवढाच आधार होईल, एवढंच आमचं म्हणणं आहे. आत्ताच या ठिकाणी नामदार दिलीपराव वळसे पाटील यांचे स्वयंसहाय्यक रामदास वळसे आले होते, त्यांनी पण पाहणी केली आणि त्यांनी पण इथं कुटुंबाला आम्हाला सगळ्यांना आश्वासित केलं तर आपण त्या कुटुंबाला गोपीनाथ मुंडे शेतकरी योजना जी आहे त्या माध्यमातून जेवढी मदत करता येईल तेवढी करू, अन्य काही पर्याय असेल तर त्याही दृष्टीने आपण मदत करू, असं त्यांनी या ठिकाणी आम्हाला सांगितलेलं आहे.
नक्कीच दीपक सईद यांच्या मृत्यूनंतर पूर्ण गावावरती अशा पद्धतीची शोककळा पसरली आहे. त्यांच्या मागं त्यांचं कुटुंब आहे, दोन लहान मुलं आहेत, बायको आहे, बहीण आहे आणि अंध वडील आहेत, आई आहे. आता ज्या पद्धतीने म्हणले की अशी वेळ कुणावरही येऊ नये असं या लोकांचं म्हणणं आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक 9561735667.